मनीषा, माझी पाककृतीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी करते सँडविच. हे थोडं हेल्दी सँडविच, मुलांना पण आवडतं त्याच्यामुळे. तर चला सुरुवात करूया, रेसिपीकडे वळूया. पहिल्यांदा मी हे सगळं कट करून घेतलं आहे. याच्यामध्ये सिमला मिरची, गाजर आणि हे कॅबेज. आता हे सगळं मी एका बाऊलमध्ये काढून घेते मिक्स करून. एकदम बारीक बारीक आपल्याकडे ते कटर असतं ना, हां, त्याच्यामध्ये सगळं मी मिक्स करून घेतलं, बारीक करून घेतलं एकदम. हे बघितलं तुम्ही किती छान बारीक एकदम कट करून झाले त्याच्यामध्ये. आता हे बाजूला घेते आणि मी कांदा चिरते. कांदा पण आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे आणि कांदा झाला ना की मग आपल्याला टोमॅटो घ्यायचा आहे. बारीक बारीक कट करून घेते कांदा. कांदा मी छोटासाच घेतला आहे, कांदा जास्त नाही घेत आहे, कारण टिफिनच्या वेळेस पण आपण कसं घाईच्या वेळेस करून ठेवतो. आदल्या दिवशी तुम्ही फक्त रात्री चिरून जरी ठेवलं ना सगळं तरीसुद्धा चालेल. बाकी काय ह्याच्यामध्ये जास्त आपल्याला हे होत नाही. आता कांदा आपला चिरून झाला आहे. आता एक टोमॅटो घेतला आहे, एक टोमॅटो आता मी चिरून घेते बारीक. आणि ना टोमॅटो चिरताना ना हे त्याचं जे बी आहेत ना, हे पाणी वगैरे हे काढून घ्या. हे असं मी बी काढून घेतले त्याचे, म्हणजे काय ना पूर्ण तो ओला ओला नाही होणार. आता पण आपल्याला हे बारीक चिरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण कोथिंबीर पण बारीक चिरून घेऊया. एखाद दुसरा मिरचीचा तुकडा ऑप्शनल आहे, मिरची तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घाला, मिरची नाही घातली तरीसुद्धा चालू शकेल. आता तुम्ही बघू शकता छान सगळं बारीक एकदम चिरून झालं आहे. आता मी सगळं मिक्स करून घेणार आहे. आता तुम्ही हे बघितलाय, आता ह्याच्यामध्ये मी हे सगळं मिक्स करते. कांदा टाकून घेते, टोमॅटो, कोथिंबीर पण टाकून घेते. आता हे मिक्स करून घेते अगोदर. अजून ह्याच्यामध्ये मी काहीच ॲड नाही केलं, फक्त आपल्या ज्या भाज्या वगैरे होत्या ना त्याच फक्त घेतले. पहिल्यांदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता मी त्याच्यामध्ये ॲड करते चाट मसाला.
आता चाट मसाला मी ॲड केला आहे. आता ह्याच्यामध्ये मी टाकते चिली फ्लेक्स. आता मी टाकते ऑर्गॅनो. आता हे सर्व मिक्स करून घेते मी अगोदर. छान व्यवस्थित मिक्स करून झालं झालं. आता ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे सॉस. माझ्याकडे सॉस आहे ना, ते स्वीट अँड स्पायसीचं येतं ना, ते सॉस आहे. आता ह्याच्यामध्ये मी सॉस टाकून घेते. त्याच्यानंतर मी ॲड करते थोडं मेयोनीज. आता हे सगळं आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता हे छान सगळं एकदम मस्त मिक्स झालं. आता ना मी थोडं याच्यामध्ये ॲड करते चीज, लहान मुलांना आवडतं. आता हे चीज टाकून आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ब्रेडच्या स्लाईजमध्ये हे सगळं आपल्याला ठेवायचे. ब्रेडच्या स्लाईजला तुम्ही चटणी पण लावू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. मी आता चटणी नाही लावणार आहे, फक्त बटर लावून त्याच्यामध्ये हे सगळं मिक्स करून घेणार आहे. आता ब्रेडला मी बटर लावून घेते. मगाशी सांगितलं त्याप्रमाणे तुम्हाला जर समजा चटणी आवडत असेल तर तुम्ही चटणी पण लावू शकता. आता सगळ्यांना मी बटर लावून घेतलेलं आहे. आता हे सगळं जे आहे हे टाकून घेते मी त्याच्यावरती. आता हे ठेवते मी त्याच्यावरती. आता मी हे ठेवते, तवा गरम करायला ठेवलेला मी तव्यावरतीच बेक करते. आणि आता आपल्याला त्याला झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवायच्या अगोदर जरा वरतून बटर लावून घ्यायचं आहे थोडासा, हलका हलका. आणि आता ते झाकून ठेवते मी. आता मी हे उघडते, बघू शकता तुम्ही खालून आपला ब्रेड आहे तो खूप छान बेक झाला आहे. आहा, आहा, आता वरच्या साईजने पण आपल्याला थोडासा बटर लावून घ्यायचा आणि पुन्हा एक दोन तीन मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. मोस्ट ऑफ कसं ना ब्राऊन ब्रेडमध्येच बनवा. आता माझ्याकडे ब्राऊन ब्रेड नव्हता म्हणून मी या ब्रेडमध्ये बनवलं. आता मी हे काढते. आहा हा, वाव, छान. तुम्हाला दाखवते, हे बघा, खालच्या बाजूने पण छान बेक झालाय. दोन मिनटं फक्त थोडं थंड होऊन देते, मग आपण कट करून घेऊ. मी कट करून घेते, थंड झालाय. आता हे छान कट झालेत. आहा, तुम्ही असे बघू शकता, सुरेख दिसतं एकदम. नुसतं दिसणारच नाही, खाताना सुद्धा तेवढंच टेस्टी येते. हे पण बघा, आहा हा हा हा, काय मस्त दिसतं. तुम्ही आता बघू शकता आपलं सँडविच रेडी आहे. खूप छान झालं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आवडलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.